नमस्कार मैत्रिणींनो, Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने धना पावडर कशी बनवायची त्याची रेसिपी बघूया. धना पावडर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघूया. इथे मी धन घेतलेला आहे. हे धन मी स्वच्छ निवडून घेतलेलं आहे आणि त्यांना एक दिवस ऊन दाखवलेलं आहे. हे मी 2 किलो धने घेतलेले आहेत. 2 किलो धन्यांसाठी 100 ग्रॅम जिरं घ्यायचं आहे, 50 ग्रॅम बडीशोप घ्यायची आहे, 20 तेजपान घ्यायचे, 15 हिरवी वेलची घ्यायची आहे, 15 लवंग घ्यायची आणि 15 मिरे घ्यायचे आहेत आणि 5-6 तुकडे दालचिनीचे घ्यायचे आहेत. धनं भाजण्यासाठी आता आपण कढई ठेवूया. मी इथे काळी कढई घेतलेली, ही कढई माझी मसाला भाजण्याचीच आहे. धनं आता आपण भाजूया. धनं भाजताना थोडे थोडेच धने घ्यायचे आहे, सर्व एकदम भाजायचे नाही आणि बारीक गॅसवर धने हे आपल्याला भाजायचे. धने भाजताना सारखं चाळत राहायचंय. धने आपल्याला खूप काळे भाजायचे नाहीये, हलकासा रंग बदलेल इतकेच भाजायचे आहे. धने थोडे भाजले गेले की लगेच वास येतो. आपला आता हलकासा रंग बदलला आहे धन्याचा. आता मी ते काढून घेते. रोजच्या जेवणात, रोजच्या स्वयंपाकात आपण धना पावडर जर वापरली तर आपल्या भाज्यांचा स्वाद खूप छान येतो आणि धने हे उष्णतावर्धक असल्यामुळे आपल्याला पोटामध्ये छान थंडावा देतात. त्यामुळे धना पावडर ही आपण नेहमी वापरली पाहिजे आणि विकतची धना पावडर आणण्यापेक्षा आपण घरगुती जर धना पावडर बनवली तर ती आपल्याला वर्षभर टिकते आणि छान स्वाद देते. आता कुठपर्यंत आले? धना पावडर जर आपल्याला फक्त घरच्यासाठी बनवायची असेल तर आपण ती मिक्सरमध्ये पण बारीक करू शकतो, पण मला ही ऑर्डरची द्यायची आहे, त्यामुळे मी कांडपमध्येच कुटून आणणार आहे. आणि आमच्या इथले कांडपवाले 1 किलो धना पावडर पण कुटून देतात. काही काही ठिकाणी धना पावडर 1 किलो कुटून देत नाही, म्हणून ती आपल्याला मिक्सरमध्येच करावी लागते. शक्यतो आपण ही धना पावडर कांडपमध्येच कुटून आणावी, त्याच्याने खूप छान टेस्ट येते भाज्यांना.
तुम्हाला पण अशी घरगुती पद्धतीची धना पावडर जर पाहिजे असेल तर तुम्ही मातोश्री मसाल्याला संपर्क साधा. आता आपण जिरे आणि बडीशोप पण थोडीशी भाजून घेऊ. जिरे आणि बडीशोप आपल्याला खूप भाजायचं नाही आहे, फक्त त्याच्यातलं मॉइश्चर निघून जाण्यापर्यंतच आपल्याला भाजायचं आहे. आणि हे इतर मसाले पण आपण हे थोडं भाजत आलं की त्याच्यात टाकायचे आणि गरम करून घ्यायचे फक्त ते मसाले. असं हात लावून बघायचं आपण गरम लागते का. असं मसाल्यांचा ओलसरपणा निघून गेला की ते वर्षभर कुठला पण मसाला आपला छान टिकतो, जाळं लागत नाही. मसाले पण आता आपण टाकून घेऊ आणि 2 मिनिटं गरम होऊ देऊ. आता मी गॅस बंद करून घेते. आजपासून दररोज मी नवनवीन मसाल्याच्या रेसिपी टाकणार आहे. तुम्हाला जर सर्व रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण हे सर्व मसाले धनामध्ये टाकून घेऊ. आणि आपल्याला धना पावडरला कलर येण्यासाठी हळद पण वापरायची आहे. तुम्ही जर मिक्सरमध्ये बारीक कराल तर तुम्ही घरीच मिक्सरमध्ये धने दळताना हळद टाकू शकतात, पण मी आता कांडपमध्ये घेऊन जाणार आहे काढण्यासाठी, तर मी तिथे कांडपमध्ये ही हळद टाकणार आहे. 2 किलोसाठी मी 1 चम्मच हळद घेतलेली आहे आणि 1 किलोसाठी तुम्ही अर्धा चम्मच हळद वापरा. आता आपली धना पावडर तयार झाली आहे. ती काचेच्या बरणीत भरून ठेवू आणि काचेच्या बरणीत भरल्यावर त्याच्यात 2-3 लवंग ठेवायचे आणि शक्यतो करून धना पावडरला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.